ये ये उठ रे, उठ, पाय सरकू दे, उठ. भाई साक्षीला पाहिजे होता पिझ्झा, तर मी आणलाय पिझ्झा. आता तिचे रिॲक्शन रिॲक्शन काय असतात त्या बघू आपण. पिझ्झा मुंगवा खायलाय तिला. मी काय आणला असेल? तू चार दिवस झाले पिझ्झा आण पिझ्झा आण बोलत होती. तर हाय गाईज, आज खूप दिवसानंतर व्लॉग शूट करतोय, कारण की आज कामगार दिन आहे म्हणून आमची सगळी रिकामटेक पोरं आज घरी आहेत, म्हणून आज आम्ही चाललोय भाई.
सगळे आज
कुठे चाललोय आपण?
नदीवर.
नदीवर चाललोय, जुपाड्याच्या भाई अंग धुवायला चाललोय. आज कामगार दिवस म्हणून सगळी
जुपाड्याच्या प्रिन्सच्या आयटमला भेटायचं आज. प्रिन्सच्या आयटमला भेटायचं जुपाड्याला, त्याला तिथं देऊन टाकू आपण.
<laughs> नाही असा लय लय असा काही नाही भाई. आमचा प्रिन्स साधा आहे, चिमीपाड्यावरचा छोटा डॉन येतो ना रे.
छोटा राजन, छोटा छोटा छत्री, छोटा छत्री, छोटा छत्री.
<laughs> छोटा छत्री, छोटा छत्री नाही, छोटा पत्रा आहे तो.
आता मोठा येईल, आता मोठा होईल, आता मोठा डाऊन होईल.
आता मोठा होईल, बरोबर आहे. हा
जादू जादू जादू.
बदले की आग.
बदले की आग. तर भाई आज आम्ही चाललोय बदले की आग काढायला. म्हणजे एवढी गरमी आहे, गरमीमध्ये चाललोय भाई फुल मजा करायला. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप म्हणजे खूप मजा करणार आहे आपण भाई. तर चला जाऊन जरा पहिले खायला प्यायला घेतो. का नदीवर चाललोय तर काहीतरी घसा पण जरा थंडा झाला पाहिजे म्हणून थंडा घेतो, दुसरा काही नाही. ते पेट्रोल पंपावर आले पेट्रोल टाकायला. पहिले पेट्रोल पण टाकायला पाहिजे, कारण की गाडी फुल गेली होती. तारी गाडी. आज मी नदीवरचा सर्वे करतो, कुठे जागा आहे चांगली. तर हे बाई भुक्कड बघा इकडे खायला बसले. ते यांना काही हे पहिले खाया पियाची व्यवस्था मी येईल तर घेतले बाई. बाकीच्या इथं काही चायनीज बिनीज घेतलाय, खायला लागले ना बाई. आमच्या काय पाहुण्या तुला पावता येते ना?
हा,
हा कवडे तिथं पाहुणा आले.
अख्खी गंगा पार करून होता.
अरे बाबा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. खवडे अरे तुझ्या कुठं पोड आले बोलतो? तिथं पोड आले काय? आय वाट लावली ना अख्खी. बाई नदी बघा
मंत्र मारला, मंत्र मंत्र मारला कोणतरी माझ्यावर.
कोणी वाट लावली जा. अशा अशा जागेवर कोण मंत्र मारल?
हा माहिती कोणतरी मारलाय.
पन्या पन्यानं मारलाय.
ए तिकडे जाऊ नको. चिमीपाड्याची गँग पण आले अंग धुवाला. थ्री स्टार पण येतात. ए भाव्या बोल ना, आई नदीवर आलो. ओके ओके ना उडी मार. अरे जा ना जा ना, आता कला थांबला?
काय गेला तू इथं आहे, इकडे आहे तू.
हा इकडे जाऊ, ये ये ना.
का आला रे? ए, तू नांदेडचा कसा असा वाघ आहे, दाखव ना नांदेडची पावर. मार उडी, चल पटकन. ए बाबा, हे आहेत ना सलामत?
बघू आता. ओ ओ ओ एवढी आहे कुठली?
बाबा यो गोपशावक. ए पण्या मार तू पण उडी, चल मार ना. मला पण उडी मारता येते, मी पण उडी मारीन. नको, मला पवता येई नाही, माझी उडी इथंच.
ते बघ ना किती वंड आहे.
नाही पण पवता येई नाही ना मला. चल घे, एक दोन साडे माडे पावणे तीन, दे पाचशे. ही कुठली उडी, ही कुठली उडी? सगळे नंगे पुंगे आहेत, नंगे पुंगे बाबा.
मार उडे पण्या, पण्या मार उडे.
नाही जाणार गचाडीत रे, नाही जाणार भावा गचाडीत तरी. तू काय घाबरतो? ये ये बघितला हा, हे टोपशी आहे बाई, तुझ्या लागेल का?
लागली नाही. ए दिव्या, दिव्या, दिव्या घे.
कोण कोण तो?
तो तो तो
ए सुलेमान, थांब बाबा, सुलेमान आले.
सुलेमान, सुलेमान असती यार वन नाही इथं.
ये ये ये, कुठं मारतो? इकडं का? ते थांब थांब थांब, सुलेमान आलाय.
ए सरक रे, ए सरक मार. डायरेक्ट लाग आतमध्ये.
बाबा उडी का काय खरे?
ए वन का इथं?
<laughs> मुझे जंगली कहे बायू. <laughs> लागला का रे भैया? आपल्याला पवता येई नाही म्हणून आपण इथंच उभा राहायचा, आतमध्ये नंतर जायचं अंग धुवायला.
पहिले बघतो मी वन किती आहे, नंतर मी उडी.
व्हिडिओ काढायची व्हिडिओ नाही, सॉरी, उडी मारायची सोय चालू आहे ना. असंच परलं मग गेलं गंगेला मिळालं. ए सूरज सोडून दे, सूरज दे सोडून. बाई तो पडला आतमध्ये, आतमध्ये पडला. ए भैया उडी मारणार आहे आकाश आणि पाहुणा. ये रे ये, चल ये ये. आकाश आकाश आहे ना?
वाट लागली. बेडूगुडी बेडूगुडी. हे काय येडे चाले चालले त्यांच्या पाण्याच्या आतमध्ये. हा भाई फायनली Dipesh warke दादा पाण्यात उतरले हा का? हा भले पवता नाही मला. हा हा ए बाबा एवढा भारी पवतो तू. हा मार मार. नाकातून पाणी निघला काय? ए बाबा सूरजच्या अंगात पण जोश आला काय सूरज? भाई बघ पाण्यात एकदम ह्याच्यावर येऊन बसलोय, कारण की इथं जरा मासे आहेत ना, पायाला गुदुल्या करतात म्हणून जरा बरा वाटतो. कवडे बाई पण आपल्या संगतीला. एवढा कापतं का तू? दोन नको करू बाबा, इथं एक केली चालेल, दोन नको करू. अक्का वरती येईल आता तरंग. हा त्या कर भाई, इथंच लय मजा येते. पोरा तिकडे अंग होतात आपली, आपल्याला पवता येणे ना म्हणून इथे येऊन बसल्या. हे बघा हे मासे बघा किती आहेत, दिसतात का तुम्हाला? हे बघा पायाला मस्त गुदुल्या करतात बाई. बाई थाव काढायला गेले ना सगळी, बघू कोण थाव काढते. अरे निंग का ए परचाली काढला, परचाली काय टोपचाली पण काढला. साईड हो आकाचा टोप टोपच्या उभा रे, टोपच्या, अरे टोपच्या पण उभा रे ना. यो टोपच्या गोपच्या उभा. भाई दीपेश भाई अंग धुतो ना विषय कलास. ते रे तू बसले तिकडं.
ओ इकडे देखो.
अरे आला रे गोविंदाला. बना तुम्ही काही कामाचं नाही राहिले बाबा. तू पण अंग धुतो का?
ते बोपीला जर बार केला.
आता फायनल तर उभा राहायला लागलाय. ए उठ रे उठ, पाय सरकू दे, उठ. शर्यत लागले बैलांची. ए कुठल्या बैलांनी ओव्हरटेक मारला?
गँग घरी जायला मोबाईल बाय फेकून देतो काय आईला. दारू बिरुवा पिऊन आलती काय मोबाईल फेकून द्यायला. तर भाई फायनल निघलो आम्ही आता घरी जायला. आंघोळ बिंघोळ लई धुतली,
तुला एवढा ऊन पडलाय ना.
मी नाही धुतली, बाकीच्या पोरांनी धुतली. मी घरी जाऊन धुईन.
ते बोल ना पावता दे तुला.
आ पावता येतं मला, पण तुमच्या समोर दाखवत नाही मी.
पाय जायलो.
भाई चिंबीपाड्याच्या गँगला आम्ही आता धूल खावतो. चिंबीपाडा गँग ए पलोला मेलो तर कपलो बाबा बाबा कपलो गाईज आमच्या मै मैसा नको येऊ. भाई आंघोळ बिंगोळ धुवून आलो मी, तर नाही आंघोळ धुली, मी घरी येऊन आंघोळ धुली. भाई कसा चिकना दिसते का नाही हिरो, पण एक पण आयटम पटत नाही. कोण असेल तर भाई एखादी द्या परमानंट. कटाला आले सिंगर राहून राहून मला पण भाई घेतले जेवाला जेवता भाई. आपला काही शाकाहारी पनीर बिनीर कुत्रे सारखा बी लागले आपला पन्याचा येऊ भाई. मटणावर जोड टाकले काही मट चिकन आहे जब्बो ना, मला काय माहित मटन आहे का चिकन आहे.
मटन चिकन. हा, खाल्लाच नाही.
मी खाल्लाच नाही म्हणून तर सांगतो.
पहिला खाला होता.
नाही खाल्ला भाई, पहिलेपासून आपल्याला जमत नाही.
चालेल की.
हां चिकनावर चिकनावर नाही चिकनवर जोड टाकले ना भाई. मी पण आपल्या शाकाहारी पनीरवर जोड टाकते. तोपर्यंत भाई टाटा, थांबा जाऊ नका कुठे, मी जेवता. भाई आलोय डायरेक्ट क्रिकेट खेळायला. आता डायरेक्ट माझी बॅटिंग बघा भावानो तुम्ही, मग बॅटिंग दाखवतो, एक नंबर इंटरनॅशनल बॅटिंग. हे पण व्हिडिओ काढे. पडलो असतो दणक. तर गाईज मी जेवून आलो म्हणून मला खेळायला जमत नाही. जेवून नसतो आलो ना जाम चक्के मारले असते, लांब ढगात बॉलच फोडून टाकला असता. तर हाय गाईज, खेळून वगैरे आलो घरी येऊन परत फ्रेश झालो, कारण की खेळल्यावर लई दम लागतो. आईला सांगायला गेलो बोलू काही खायला आहे का, तर खायला तर नाही भेटलं. पण इथं काय चालू आहे, कसली भाजी करायला घेतली साक्षी?
भेंड्यांची.
लेंड्यां सॉरी भेंड्यांची भाजी आणि भाकरी पण करायला घेतल्यात. भेंड्यांची भाजी ना भाकरींची तयारी चालू आहे. मला तर वाटतं आज काहीतरी बाहेरच्याच खाऊन यायला लागेल, कारण की ही भाजी काय आपल्याला आवडत नाही. साक्षीने तर ऑर्डर दिले भाई पिझ्झा घेऊन ये, पिझ्झा पिझ्झा पैसे कोणा आहेत पिझ्झा आणायला. तर हे आता बघू जरा पडक्यात जाऊन येतो, काहीतरी नाश्ता बिष्टा करून येतो. जेवायचं तर नंतरच्या नंतर बघू, कारण की हे भेंड बघून मला लेंड्यांची आठवण आली. भेंड खाऊशी वाटत. आई तू कुठे गेलती नटून पटून? आ ओय बाबा वडवलीला लग्नाला जाऊन पोर बघितली का तू मला? जाऊ दे, तो साक्षी खवलली बाई, हालत बिलत टाकते, करता येते ना नशीब, नाही तर देशील कच्चाच खावाला खारट बिरट. ठीक आहे गाईस, तर हे आमचा गॅस बीस बघा, इकडचे सगळे लेमटा शेमटा काढून ठेवलेत बाहेर. तर आता जाऊन जरा पडक्यात जाऊन येतो भाई, यांच्या मागं कोण लागेल, या काम नाही धंदा, आपण कामाची माणसं आहेत बाई. पिझ्झा शॉपवाले पिझ्झा घ्यायला साक्षीने सांगली पिझ्झा खावायचा आहे तिला. चालेल आता खाऊ दे, घेऊ दे पिझ्झा बोलू चल. हे दोन पिझ्झा एक सँडविच, एक नाही म्हणजे सँडविच बिंडविच घेऊन निघलोय आम्ही आता पडग्याशी. घरात जाऊन बाई याला दबा दबा खाता हो. बाई साक्षीला पाहिजे होता पिझ्झा, तर मी आणलाय पिझ्झा. आता तिचे रिॲक्शन रिॲक्शन काय असतात त्या बघू आपण. पिझ्झा बघू खायचा आहे तिला, चार दिवस झाले मागं लागले पिझ्झा आण. साक्षी मी काय आणला असेल? तू चार दिवस झाले पिझ्झा आण पिझ्झा आण बोलत होती, तर आणलाय आता फायनली पिझ्झा. यो खा ढोसल, परत मागू नको का पिझ्झा दिला नाही ना पिझ्झा दिला नाही, हा का? परत भाई बोलायला नको चार शब्द म्हणून पिझ्झा आणलाय. नंतर बोलतात का लग्न झाल्यावर बायकांनाच घेऊन येतात, बोलू ठीक आहे आता बहिणीला पण घेऊन आलोय. बाबा डायरेक्ट कोलंबी लागलीच काय तू? काय ग
माझं खाऊ ठेवून द्यायचं आहे का खायचं आहे?
अरे लय बेकार काम आहे, चार दिवसाची भुकेली वाटते. चला भाई ना इथं पण खायचं आहे, परत दुसरा पिझ्झा पण आणलाय, सँडविच पण आणलाय, तो पण तिकडे जाऊन खायचा आहे. म्हणून जरा तोपर्यंत यो तर खाऊ दे. बना भाई यो पिझ्झा आणि यो सँडविच पोर काढल्या काढल्या भाई खपला, एवढी बेकार. यो वास काढून बसलाय बघ आता लाल बिल गलाची. यो तर भाई जेवत होता जेवत, त्याला सांगितलं तर तो धावत धावत आला. एवढा बेकार पोर आहे ती, पाठ लागली जा याचा तर आयटमशी बोलून दिवस चाललाय.
ए रे गप रे.
ए, गपरे काय गपरे.
यो बघ.
यो बघ सारू सुर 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 लाल कलशी ना विखे आलाय.
अरे ह्यो मसाला कसला दिला त्यांनी बघ ना.
जेव्हा आमचं कायचे वांदे करशील, जेवण जेव- जेवण टाकून आलाय केवढे तो, शपथ जेवण टाकून आलाय तो, वाट लावली त्यांनी.
मटन टाकून आलो मटन.
ए या टाका हो पिझ्झा.
भाई सगळं काम झाल्यानंतर आम्ही सगळे पोरा मिळून भाई गाडी आलो सीएनजी टाकायला. पन्नास पन्नास रुपये काढले सगळ्यांकडून. पुन्हा गाडीत आलो सीएनजी टाकायला. एक सीएनजी टाकायला तर लय ला रा रा रांग आहे, काय करायचं भाई. त्याच्यासाठी आपला ब्लॉग आपण इथेच संपवतो, कारण की सीएनजी टाकायला जाम म्हणजे जाम रांग आहे. ती टाकता टाकता आम्हाला दोन दिवस लागतील. तोपर्यंत आपण नवीन ब्लॉग शूट करू. तोपर्यंत guys tata, love you so much. हा
गाडी.
गाडी अजून टाइम आहे भाई पुढे जायला. टाटा भाई, टाटा सीएनजी नाही ना गाडी नाही बघ.